गवत नसताना विटा. टस्कगी इथे माझा निश्चय अगदी प्रथमपासून असा होता की मुलांनी केवळ शेती आणि घरकाम यावर थांबता उपयोगाचं नाही, त्यांच्या इमारतीही त्यांनीच बांधायला हव्यात. हे काम करताना अल्पश्रमात बांधकाम करायचं तंत्र मुलांना शिकवायचं असा माझा विचार होता. त्यामुळं केवळ शाळेलाच विद्यार्थ्यांच्या श्रमदानाचा फायदा झाला असता असं नाही, तर मुलांनाही श्रमाचं सौंदर्य आणि महती ही समजली असती. शारीरिक काम म्हणजे दुर्दैवाचा फेरा या संकल्पनेतून बाहेर पडून शारीरिक कष्ट प्रेमानं कसे करायचे आणि ते कुणीतरी सांगितले किंवा अमुक गोष्टींसाठी करायचे याऐवजी श्रम करणं हे श्रम करण्यासाठीच करावं ही वृत्ती निर्माण करायची होती. कामाची परंपरागत पद्धत न स्वीकारता हवा, पाणी, वाफ, वीज ह्या सगळ्यांचं सहाय्य घेत काम कसं करावं हे शिकवायचं होतं. शाळेची इमारत मुलांनीच बांधायची या प्रयोगाला अनेकांनी प्रथम विरोध केला, पण मी माझ्या निर्णयावर ठाम राहिलो. विरोध करणाऱ्यांना मी सांगितलं, मुलांनी बांधलेली पहिली इमारत ही कसबी कामगारांनी बांधलेल्या इमारतीसारखी परिपूर्ण, सोयीस्कर आणि आरामदायी असणार नाही हे मला ठाऊक आहे. पण मुलांना इमारत स्वतः बांधताना स्वावलंबन आणि आत्मगौरवाचे जे धडे मिळतील ते परिपूर्णतेचा अभाव भरून काढतील. आमचे बरेचसे विद्यार्थी शेतावरच्या लाकडी केबिनमधून आलेले आहेत. त्यांना उत्तम प्रकारे बांधलेल्या इमारतीत एकदम जाता आलं तर खूप आनंद होईल हेही मला ठाऊक आहे. पण मला असं वाटतं की त्यांना इमारत स्वतः बांधायला शिकवणं हे नैसर्गिक उत्क्रांतीच्या तत्वानुसार होईल. त्यांच्या चुका तर होतीलच, पण त्याचमुळे पुढच्या संपूर्ण आयुष्याला उपयोगी पडतील असे धडे ते शिकतील. टस्कगी संस्थेला आता एकोणीस वर्ष झालेली आहेत आणि शाळेची इमारत मुलांनीच बांधायची ही योजना अजूनही पाळली जाते. लहान मोठ्या चाळीस इमारती आत्तापर्यंत बांधून झालेल्या आहेत. ह्या इमारती बांधत असताना यंत्रशास्त्राचे धडे ज्यांना मिळाले असे हजारो तरुण दक्षिणेकडच्या राज्यातून आता पसरलेले आहेत. मुलांची एक तुकडी पुढच्या तुकडीला ज्ञान देते. त्यामुळे आराखडा बनवण्यापासून ते विजेची उपकरणं बसवण्यापर्यंतच्या इमारतीच्या उभारणीतली सगळी कामं संस्थेचा परिसर अजिबात न सोडता विद्यार्थी करू शकतात. कधी कधी नव्या मुलांना भिंतीवर काहीतरी खरडण्याचा, शिस्पेन्सिल चालवण्याचा मोह होतो. अशा वेळी मोठी मुलं त्यांना समजावतात, असं काही करू नको, ही इमारत आपली आहे, ही बांधायला मी मदत केलेली आहे.
टस्कगी शाळेच्या प्रारंभीच्या दिवसात विटा तयार करायचा प्रश्न मला सगळ्यात अवघड वाटला. शेती कामाची घडी व्यवस्थित बसल्यावर आम्ही आमचं लक्ष विटा तयार करण्यावर केंद्रित केलं. आमच्या इमारतीकरता तर विटा हव्याच होत्या, पण गावातही विटांची वखार नव्हती. आमची गरज भागून जर इतरांना विटा विकता आल्या असत्या तर? इस्रायलच्या भूमिपुत्रांनी गवत न वापरता विटा केल्या हे अभिमानास्पद आहे, पण आमचं काम त्याहूनही कठीण होतं. पैसे आणि अनुभव काहीच नसताना आम्हाला विटा बनवायच्या होत्या. मुळात श्रम करायचे आणि घाणीत काम करायचे ह्याच गोष्टी पचायला कठीण होत्या. मदतीकरता मुलं पुढं येत नसत. विटा बनवायची योजना पुढं आली तेव्हा मुलांची शारीरिक श्रमांची नावड प्रकर्षानं व्यक्त झाली. चिखलात पाय गुडघ्यापर्यंत बुडवून तासन तास उभं राहायचं ही गोष्ट सोपी नव्हती. अनेक जणांना घृणा वाटली आणि ते शाळा सोडून गेले. विटांकरता माती कुठून आणायची यावर पुष्कळ खल करून अखेर एक जागा आम्ही निवडली. विटा तयार करणं अगदी सोपं असेल अशीच माझी समजूत होती. त्याकरता वेगळं ज्ञान आणि कौशल्य लागतं, खास करून विटा भाजायला, हे मला फार कटू अनुभवातून उमगलं. खूप प्रयत्नपूर्वक पंचवीस हजार विटा आम्ही साच्यातून काढल्या आणि भट्टीत भाजायला घातल्या. पण ही भट्टी योग्य तऱ्हेनं बांधलेली नव्हती, ती फसली. आम्ही लगेच दुसरी भट्टी वापरली. काही कारणानं तीही बिघडली. लागोपाठ दोन वेळेला आलेल्या अपयशामुळे मदत करायला कोणीही पुढे येईना. सुदैवानी काही शिक्षकांनी हॅम्प्टनमधल्या फॅक्टरीच्या कामाचा अनुभव घेतलेला होता. ते मदतीला धावून आले. आता आम्ही तिसरी भट्टी उभी केली. ती पूर्ण तापायला एक आठवडा लागला. आठवडा संपत आला तेव्हा आम्हाला वाटलं, चला आता विटा भाजायला चांगली भट्टी मिळणार. आणि एका रात्री भट्टी अचानक कोसळली. आम्ही तिसऱ्यांदा अपयशी ठरलो. या अपयशांमुळे आमची तिजोरी संपूर्ण रिकामी झाली. हा नाद सोडून द्यावा असं बऱ्याचशा शिक्षकांनी सुचवलं. अडचणींच्या या डोंगरात मला माझ्या एका जुन्या घड्याळाची आठवण झाली. जवळच असणाऱ्या मॉन्टेगोमेरी गावातल्या एका दुकानात ते गहाण ठेवून मी पंधरा डॉलर्स घेतले आणि विटा बनवण्याचा चौथा प्रयोग सुरू करायचं ठरवलं.
मी टस्कगीला आलो. हताश झालेल्या सहकाऱ्यांना कसंबसं तयार करून प्रयोग सुरू केला. आनंदाची गोष्ट म्हणजे या वेळेला यश आलं. माझ्या हातात विटांचे पैसे आले तोपर्यंत घड्याळ गहाण ठेवून आणलेले पैसे परत करायची तारीख उलटून गेली होती. मला ते घड्याळ परत कधीच दिसलं नाही आणि अर्थात त्याचं दुःखही मला कधीच झालं नाही. विटा बनवणं हा आता शाळेतला फार महत्त्वाचा उद्योग बनलेला आहे. गेल्या वर्षी आमच्या मुलांनी बारा लाख विटा बनवल्या, उत्तम प्रतीच्या, कुठेही खपतील अशा. अनेक मुलांनी विटा बनवण्याचं शास्त्र आत्मसात केलेलं आहे. हातानं आणि यंत्रानं दोन्ही प्रकारांनी ते विटा तयार करू शकतात. दक्षिणेकडच्या अनेक राज्यातील विटांच्या कारखान्यात ते आता काम करू लागलेले आहेत. दक्षिणेत दोन वंशांच्या लोकांचे परस्पर संबंध कसे आहेत याबद्दलचा महत्त्वाचा धडा या विटा बनवण्याच्या प्रयोगातून मला मिळाला. शाळेशी ज्यांचा कुठल्याही प्रकारे संबंध नव्हता किंवा शाळेबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारे सहानुभूती नव्हती असे गोरे लोक आम्ही तयार केलेल्या विटा खरेदी करण्याकरता येत, कारण आमच्या विटा उत्तम प्रतीच्या होत्या. निग्रोंना शिक्षण दिल्यानं समाजाचा काही फायदा होतो हे आमच्या आजूबाजूच्या गौरवर्णीयांना पटू लागलं. लोक जसे विटा खरेदी करायला येऊ लागले तसा त्यांचा आमचा संपर्क वाढला. आमचे व्यापारी संबंध एकमेकात गुंतू लागले. त्यांना जे पाहिजे होतं त्यातलं थोडंफार आमच्याकडे होतं आणि आमच्या काही गरजा ते भागवू शकत होते. राज्यात गौरवर्णीयांशी आमचे जे स्नेहाचे आणि सलोख्याचे संबंध आहेत त्यांचा पाया या व्यापारातून घातला गेला. आमच्याकडे शिकून तयार झालेले वीट कामगार जेव्हा जेव्हा दक्षिणेतील इतर राज्यात जातात तेव्हा तेव्हा तिथल्या लोकांचं जीवन ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे समृद्ध करतात. त्या लोकांना वीट कामगारांबद्दल कृतज्ञता वाटते. हे लोक काही प्रमाणात आमच्या वीट कामगारांवर अवलंबून राहू लागलेले आहेत. उभयपक्षी सौहार्दाचं वातावरण यामुळे तयार झालेलं आहे. मानवी स्वभावाचं एक वैशिष्ट्य आहे. समोरच्या माणसाच्या अंगात काहीतरी गुण असले, काही कौशल्य असलं तर त्याच्या त्वचेचा रंग कोणताही असो, बघणाऱ्याला त्या गुणांची ओळख पटतेच पटते. ही ओळख पटणं फार स्पष्ट आणि उघड असं असतं. पूर्वग्रह निवळायला त्याची खूप मदत होते.
अशाच प्रकारच्या औद्योगिक प्रशिक्षण पद्धतीचा वापर आम्ही आमच्या मालवाहू गाड्या, बग्ग्या यांच्या बाबतीत केला. सध्या आमच्या शेतांवर अशी डझनावारी वाहनं आहेत. त्यातलं प्रत्येक वाहन आम्ही स्वतः बनवलेलं आहे. अशी वाहनं आम्ही बाजारातही विकतो. विटांच्या विक्रीचा जो परिणाम झाला तोच या वाहनांच्या विक्रीनंही साधला. टस्कगीमध्ये जो माणूस वाहन दुरुस्तीचं काम शिकेल तो सगळ्या समाजाला उपयोगी पडतो ही भावना निर्माण झाली. असा माणूस निघून जायची वेळ आली तर त्याला थांबवता येईल का याचा विचार लोक करतात. माणूस कुठल्याही वर्णाचा किंवा वंशाचा असू दे, जोपर्यंत समाजाला उपयोगी पडणारी, समाजाला घडायला हवी अशी वाटणारी कृती तो करतो तोपर्यंत त्याची प्रगती होतच राहील. एखादा माणूस कदाचित ग्रीक भाषेचा पंडित असेल आणि ग्रीक वाङ्मयाचा अर्थ स्पष्ट करू शकत असेल, पण समाजाला त्यावेळी तशा स्पष्टीकरणाची, त्या बौद्धिक क्षमतेची गरज नसेलही. त्यावेळी समाजाला कदाचित प्राथमिक गोष्टीच महत्त्वाच्या आणि आवश्यक अशा वाटत असतील. ग्रीक पंडित जर प्राथमिक गरजा पुऱ्या करू शकला तर कदाचित समाजाला त्याच्या ग्रीक पांडित्याचीही गरज वाटू लागेल. आमचा वीट उत्पादनाचा प्रयोग यशस्वी झाला, पण त्यानंतर शारीरिक श्रमांना असलेला विरोध अधिक ठसठशीतपणे दिसू लागला. एव्हाना आजूबाजूच्या सगळ्या लोकांना माहिती झालं होतं की टस्कगीमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, तो गरीब असो वा श्रीमंत, काही ना काही उद्योगधंदा शिकावा लागतो. मुलं शिकत असताना त्यांना शारीरिक श्रम करावे लागतात. याबद्दल तक्रार करणारी पत्र अनेक पालकांनी लिहिली. काही पालक स्वतः येऊन भेटले. नव्यानं प्रवेश घेणारे बहुतेक विद्यार्थी पालकांची लेखी किंवा तोंडी विनंती घेऊन येत. आमच्या मुलाला फक्त पुस्तकातले धडे शिकवा, दुसरं काहीही नको. या तक्रारींची फिकीर मी फारशी केली नाही, पण शक्य तेवढ्या ठिकाणी स्वतः जाऊन पालकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न मात्र केला. मुलांशी मी सतत बोलत राहिलो. औद्योगिक प्रशिक्षणाबद्दल नाराजी असली तरी मुलांची संख्या सतत वाढतच राहिली. दुसऱ्या वर्षाच्या मध्यावर मुलांची संख्या एकशे पन्नास झाली. अलाबामा संस्थानाच्या सर्व भागातून आणि इतरही काही राज्यातून मुलं आली होती. सन अठराशे ब्याऐंशीच्या उन्हाळ्यात मिस डेव्हिडसन आणि मी निधी उभारणीच्या मोहिमेकरता उत्तरेकडे गेलो. वाटेत मी न्यूयॉर्कला थांबलो. थोडीफार ओळख झालेल्या एका मिशनरी माणसाकडून एखादं शिफारसपत्र मिळतं का ते मला बघायचं होतं. त्यानं मला शिफारसपत्र तर दिलं नाहीच, पण वरती सल्ला दिला. आलास तसा परत जा, प्रवास खर्च निघेल एवढी सुद्धा देणगी तुला कोणी देणार नाही. त्याला धन्यवाद देऊन मी पुढे गेलो. प्रथम मी मॅसेच्युसेट्समध्ये नॉर्दम्प्टनला गेलो. तिथं माझ्या ओळखीचं एक कृष्णवर्णीय कुटुंब होतं. त्यांच्याकडं मला राहता आलं असतं.
कुठल्याही हॉटेलात मला जागा मिळेल असं मला वाटलं नव्हतं, पण सुदैवानं मला हॉटेलात खोली मिळायला काहीच अडचण आली नाही. त्या वर्षी आम्हाला एवढे पैसे देणगी म्हणून मिळाले की thanks giving डेला पोर्टर हॉलची इमारत पूर्ण झाली नव्हती तरी तिथं प्रार्थना सभा घेतल्याशिवाय आम्हाला राहावलं नाही. Thanks giving सेरेमनीच्या दिवशी प्रवचन देण्याकरता मी योग्य व्यक्तीच्या शोधात होतो आणि या निमित्तानं एका दुर्मिळ अशा व्यक्तीशी माझी ओळख झाली. त्यांचं नाव रेव्हरंड रॉबर्ट सी ब्रॅडफर्ड, एक गौरवर्णी गृहस्थ, मूळचे विस्कॉन्सिनचे. त्यावेळेस ते मॉन्टेगोमेरी इथे कृष्णवर्णीयांच्या एका लहानशा चर्चचे पास्टर होते. टस्कगी इथं येऊन thanks गिव्हिंगचं प्रवचन देण्याकरता ते आनंदानं तयार झाले. आमच्या कृष्णवर्णीयांकरता अशा प्रकारचं सेवा कार्य प्रथमच घडत होतं. रेव्हरंड ब्रॅडफर्ड यांनी शाळेचे एक विश्वस्त म्हणून राहायचं मान्य केलं. विश्वस्त आणि एक सेवक या नात्यानं गेली अठरा वर्ष ते संस्थेशी संबंधित आहेत. त्यांच्या मनात शाळेचाच विचार अखंड असतो. संस्थेकरता कितीही लहानसं काम करता आलं तरी त्याचा त्यांना मनस्वी आनंद होतो. त्यांच्या मनातून स्वतःचं अस्तित्व ते हद्दपारच करतात. जे काम करायला इतर लोक नाकं मुरडतात तेच काम करायची इच्छा त्यांना असते. त्यानंतर थोड्याच दिवसांनी शाळेच्या सेवेत एक तरुण दाखल झाला. हॅम्प्टन इथून तो नुकताच पदवीधर झाला होता. आज मागे बघताना वाटतं तो नसता तर संस्थेला आजची स्थिती गाठता आली नसती. त्या माणसाचं नाव आहे वॉरन लॉगन. गेली सतरा वर्ष ते संस्थेचे खजिनदार आहेत. माझ्या अनुपस्थितीत ते प्राचार्य म्हणूनही काम बघतात. त्यांनाही स्वार्थ कधीच शिवलेला नाही. त्यांच्या व्यवहार चातुर्यामुळे आणि स्पष्ट विचारसरणीमुळे माझ्या अनुपस्थितीतही संस्थेची घडी विस्कटत नाही. आर्थिक संकटांच्या सगळ्या प्रसंगात त्यांच्या स्थिर मनोवृत्तीमुळे आणि आत्मविश्वासामुळे आम्ही तरून जाऊ शकलो. दुसऱ्या वर्षाच्या मध्याला आमची इमारत बऱ्यापैकी तयार झाली. काही भाग वापरण्याजोगा झाला. आम्ही भोजन विभाग सुरू केला. विद्यार्थी आता लांब अंतरावरून दाखल होऊ लागले होते. त्यांची केवळ शिक्षणाची सोय करून भागणार नव्हतं, तर जेवणाची सोयही तितकीच महत्वाची होती. नव्या इमारतीत स्वयंपाकघर आणि भोजनगृह याकरता काहीच तरतूद केलेली नव्हती. लक्षात आलं की जमिनीच्या खाली खणून निदान जुजबी स्वरूपात स्वयंपाकघर आणि भोजन कक्ष बांधता येईल. पुन्हा एकदा मी मुलांना स्वयंस्फूर्तीनं काम करण्याचं आवाहन केलं. थोड्याच दिवसात दोन्ही सोयी कामचलाऊ स्वरूपात तयार झाल्या.
जागा तयार झाली, पण ती वापरात कशी आणायची? ना फर्निचर होतं ना ते विकत घ्यायला पैसे. गावातले व्यापारी शिधा सामग्री उधारीवर द्यायला तयार होते. कधी कधी वाटायचं, मी स्वतःवर जेवढा विश्वास ठेवला नसेन तेवढा गावातले लोक माझ्यावर ठेवत होते. पण चुलीशिवाय स्वयंपाक करणं आणि थाळी घेतल्याशिवाय जेवणं हे कठीणच होतं. सुरुवातीला आम्ही बाहेरच्या मोकळ्या जागेत पारंपरिक पद्धतीनं उघड्या चुलीवर आणि पातेल्यातून स्वयंपाक करू लागलो. इमारत तयार करताना सुतारांच्या ज्या फळ्या होत्या त्या टेबल म्हणून वापरात आल्या. थाळ्या एवढ्या कमी होत्या की त्यांचं वर्णन करण्यात मी वेळ घालवत नाही. भोजन विभागात काम करणाऱ्या कोणालाही जेवण कसं शिजवायचं याची गंधवार्ताही नव्हती. त्यामुळे मोठी चिंता निर्माण झाली. अजून कसलंच बस्तान बसलं नव्हतं आणि गैरसोयी अनेक होत्या. प्रत्येक जेवणात काहीतरी चुकायचं. मटण तरी शिजलेलं नसायचं किंवा करपलेलं असायचं, पावात मिठाचा कण नसायचा किंवा चहा करायचाच राहून जायचा. एक दिवशी सकाळी भोजनगृहापाशी उभा राहून मी मुलांच्या तक्रारी ऐकत होतो. त्या दिवशीचा सूर जरा जास्तच तीव्र होता, कारण संपूर्ण नाश्ता बिघडला होता आणि एका मुलीला तर नाश्ता मिळालाच नव्हता. पाण्यावर भूक भागवावी म्हणून ती विहिरीवर पाणी काढायला गेली तर तिथं दोर तुटलेला. तिला पाणीही काढता आलं नाही. ती वैतागली. तिचे शब्द कानांवर पडण्याइतक्या अंतरावर मी आहे हे माहीत नसल्यानं ती उद्गारली, या शाळेत आम्हाला प्यायला पाणीसुद्धा मिळत नाही. ते ऐकल्यावर मला किती वाईट वाटलं असेल ते सांगून समजणार नाही. आणखी एकदा असं झालं की श्री ब्रॅडफर्ड शाळेला भेट द्यायला आले होते. त्यांची झोपायची खोली भोजन कक्षाच्या बरोबर वर होती. त्यांना भल्या पहाटे जाग आली ती खालच्या खोलीतील दोन विद्यार्थ्यांच्या तावातावानं बोलण्यामुळं. वाद कसला? तर आज कपातून कॉफी पिण्याची पाळी कोणाची आहे? दोघांपैकी एकानं वाद जिंकला. त्यानं सिद्ध केलं की गेले तीन दिवस त्याला कॉफी पिण्याकरता कप मिळालेला नव्हता. परंतु हळूहळू संयम राखत आणि मेहनतीनं आम्ही परिस्थिती ताळ्यावर आणली. कुठलीही अडचण अलंघनीय नसते हेच खरं. आज मागे वळून बघताना वाटतं त्यावेळी अडचणी आल्या, आम्हाला प्रतिकूल परिस्थितीशी सामना करावा लागला, हे बरंच झालं. त्यावेळी आम्हाला सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध झाल्या असत्या तर आमच्या डोक्यात हवा गेली असती आणि आमची गती कुंठित झाली असती.
ज्या पायावर आपण उभे आहोत तो आपण स्वतः घातलेला असणं हे फार महत्त्वाचं असतं. आज आमचे अनेक माजी विद्यार्थी टस्कगीला येतात तेव्हा त्यांना फार मनोहर दृश्य बघायला मिळतं. खेळती हवा, पुरेसा प्रकाश असलेलं भोजनगृह, चविष्ट जेवण, मुलांनी स्वतःच पिकवलेल्या भाज्या, टेबल, टेबल क्लॉथ, फुलदाणी, नॅपकिन्स, जेवण, चहा, नाश्ता सगळं वेळच्या वेळी. हे सगळं बघून तेही म्हणतात, आपली सुरुवात तशी झाली हे बरंच झालं. सारं कसं नैसर्गिक क्रमानं विकसित झालं.